नमस्कार. कोर्टात साक्ष चालू असते आणि सौमित्र हा ऐश्वर्याला प्रश्न विचारत असतो. तेव्हा विरोधी पक्षाचे वकील विद्याधर सागर हे आक्षेप घेतात, पण जज साहेब त्यांना खाली बसवतात. आता सौमित्र हा ऐश्वर्याला खूप काही प्रश्न विचारत असतो. ऐश्वर्या मध्ये मध्ये गोंधळत असते आणि ती सगळी खोटी उत्तरं देत असते. तेव्हा सौमित्र म्हणतो, खोटं आहे हे सगळं, खोटं आहे. जानकी वहिनीने लताबाईंचा खून केलेलाच नाही आहे, तर या ऐश्वर्याने लताबाईंना किडनॅप केलं आहे, हे मी कोर्टात सिद्ध करू शकतो, कारण तसे माझ्याकडे पुरावे आहेत. तेव्हा आता ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, याच्याकडे पुरावे आलेत कुठून? सारंगसुद्धा आता घाबरलेला असतो. जर आता सौमित्र दादाने पुरावे दाखवले सगळे तर काय होईल? ऐश्वर्याला जेलची सजा होईल. त्याच्या आधीच मी सगळ्यांना सांगतो हे ऐश्वर्याने केलं आहे. जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाची माफी मागतो, म्हणजे ते ऐश्वर्याला माफ करतील. ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात देणार नाही. आता केस चालू असताना सौमित्र आता जानकीलासुद्धा विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि तिलासुद्धा प्रश्न विचारतो. जानकी सगळी खरी खरी उत्तरं देते. जानकीची ती कहाणी ऐकून जज साहेबांनासुद्धा वाईट वाटत असतं. जानकी म्हणते, जज साहेब काही करा, पण मला माझ्या आईला शोधायचं आहे. ती माझी आई आहे, तिने मला जन्म दिला आहे. मी तिचा खून कसा करू शकते? बोला ना जज साहेब, बोला. आता ऋषिकेशच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं. आता सारंग, मूर्ख सारंग उठून उभा राहतो आणि म्हणतो, थांबा, थांब सौमित्र दादा, मला काहीतरी सांगायचं आहे. आता सारंग असं बोलताच ऐश्वर्या त्याच्याकडे बघत राहते. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आता हा मूर्ख काय सांगणार आणि काही नाही याचा ती विचार करत असते. आता हा बावळट माणूस कशाला उभा राहिला, याला काय सांगायचं आहे? ऐश्वर्या आणि जानकी निघून जातात आणि सारंग विटनेस बॉक्समध्ये येतो. सौमित्र म्हणतो, बोल सारंग, तुला काय बोलायचं आहे? सारंग म्हणतो, मी जे काही सांगेन ते खरं खरं सांगेन, पण सौमित्र दादा माझ्या बायकोला शिक्षा होता कामा नये. तेव्हा सौमित्र म्हणतो, काय बोलतोयस तू सारंग, जे काय आहे ते खरं खरं सांग आधी, मग पुढे ठरवू आपण शिक्षा करायची की नाही. तेव्हा सारंग म्हणतो, नाही, तू सांग पहिले, तू तिला शिक्षा करायची नाही. सौमित्र म्हणतो, बोल सारंग. सारंग म्हणतो, मी खरं सांगतो की लताबाईंना ऐश्वर्यानेच किडनॅप केलेलं आहे. ते ऐकून आता सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. जज साहेब बघतच राहतात. सारंग म्हणतो, हो, आणि तिला मदतसुद्धा मी केली आहे त्यांना किडनॅप करण्यामागे, आणि हा सगळा ऐश्वर्याचाच प्लॅन आहे. लताबाई जिवंत आहे, जानकी वहिनीने काहीच केलेलं नाही. जानकी वहिनीने ना लताबाईंचा खून केला आहे ना लताबाईंना किडनॅप केलं आहे. आता जानकी ऋषिकेश एकमेकांकडे बघत राहतात, कारण जानकी निर्दोष असल्याचं सिद्ध झालेलं असतं आणि ऐश्वर्या दोषी ठरलेली असते. आता जानकी पुढे येते आणि कोर्टातच ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईला किडनॅप करण्याची? तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईला त्रास देण्याची? आता मी तुला सोडणार नाही, असं म्हणून जानकी परत चांगल्या चार पाच कानाखाली लगावते आणि खूप रडत असते. सारंगला विचारते, कुठे आहे माझी आई, बोला कुठे आहे? सारंग म्हणतो, मला पण नाही माहीत हिने कुठे किडनॅप करून ठेवलं आहे ते. ऐश्वर्या आता पुरती घाबरलेली असते. जानकी तशीच धावत घरात येते आणि देवघरासमोर बसून रडत असते. देवासमोर लताबाईंसाठी प्रार्थना करत असते. तेवढ्यात गोडाऊनमधून काही बॉक्सेस घरी येतात आणि त्या बॉक्सवर एक बांगडी दिसते, ती लताबाईंची असते. तेव्हा आता जानकीला कळून चुकतं की ही लताबाईंचीच बांगडी आहे, म्हणजे लताबाई या गोडाऊनमध्ये आहेत. आता जानकीला खूप मोठा पुरावा सापडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.